Yavatmal Lohara पोलिसांनी चोरीच्या मोटरसायकलीच्या मालिकेवर मोठा शिक्कामोर्तब करत Nagpur मधून एका संशयिताला ताब्यात घेतले आहे. त्याच्याकडून तब्बल एक लाख वीस हजार किमतीच्या तीन मोटरसायकली जप्त करण्यात आल्या आहे. बावीस नोव्हेंबर रोजी पोलिसांना माहिती मिळाली की एक इसम चोरीच्या मोटरसायकली विक्रीसाठी फिरत आहे. त्यानंतर सापळा रचण्यात आला. मात्र आरोपी Nagpur ला गेल्याचे समजताच तपास पथकाने तत्काळ Nagpur गाठले आणि संशयिताला ताब्यात घेतले. अटक केलेल्या आरोपीचे नाव अक्षय उर्फ हिमेश सतीश जैन, वय वर्ष बत्तीस, राहणार मोठे वडगाव, यवतमाळ असे असून पोलीस स्टेशनमध्ये कसून चौकशी दरम्यान त्यांनी तीन वाहन चोरीची कबुली दिली. त्यांच्या मार्गदर्शनानुसार टीव्हीएस वॅगो प्लेझर आणि हिरो स्प्लेंडर प्लस अशा तीनही मोटरसायकली जप्त करण्यात आल्या आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अपर पोलीस अधीक्षक अशोक थोरात आणि उपविभागीय अधिकारी दिनेश बैसानी यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार रोहित चौधरी आणि त्यांच्या पथकातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी या ऑपरेशनमध्ये मोलाची भूमिका बजावली आहे. आरोपींकडून आणखी गुन्ह्याचा उलगडा होण्याची शक्यता असून पुढील तपास सुरू आहे. maharashtra टीव्ही ट्वेंटी फोर करिता अक्रम दिवान, यवतमाळ.